नमस्कार मंडळी, मी शेतात कोळपणी करत आहे. भुईमुग घातलाय शेतात आणि ऊन तर भरपूर पडलंय आणि दगडं आहेत, बारीक छोटी छोटी दगडं आहेत. त्या दगडामध्ये तर कोळपणी लागत नाही आहे, तरी पण मी तसंच असं कोळपणी घालण्याचा प्रयत्न करायला लागले. आता थोडं घातलं आहे, अजून थोडं एवढं घालायचं आहे. मग बघू आता कसं कोळपणीला होती. हा जुलै महिन्यातला व्हिडिओ आहे, परंतु मी अपलोड करायला नव्हता, कारण मला काय क करता येत नाही, त्याच्यामुळे मी करा केला नव्हता. आणि आता इकडं मी सुनेच्या इकडं आल्यानंतर सुनबाईंना आता अपलोड करून टाकत आहे. आणि अजून का पाऊस नाही आहे, भात पण पेरलं आहे, भात पण छोटं छोटं भात आहे, अजून त्याला कोळपणी करायची आहे. आता बघू, आता पावसाची वाट बघत आहे, केव्हा पाऊस पडतो. माझी नात मध्ये मध्ये बोलत आहे, मला काय ती बोलू देणं झाली आहे आणि तिला काय अजून बोलता येत नाही, द दोन वर्षाची आहे. आणि मी बोलेल तसं ती पण बोलण्याचा प्रयत्न करायला लागली आहे. आणि असेच माझे व्हिडिओ नवीन नवीन येत राहतील, गावाकडचे व्हिडिओ आहेत, तुम्ही बघत राहा. सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. चला नंतरच्या व्हिडिओमध्ये आता बोलूया. आता तोपर्यंत bye bye, tata. Like, share, subscriber, comment करा, सपोर्ट करा. काय चाललं काय शेतकऱ्यांना झाला बरा काय कसं हां का नोकरदार हे असं कोळपं घालायला लागते सायकलचं. हां, कुठलं बरं.
बंद करू.